हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं फॅशन अँड स्टाईल या आपल्या चॅनलवर. विवाहित स्त्रियांसाठी मंगळसूत्र हे केवळ परंपरेचे नव्हे तर त्यांच्या सौंदर्याचं आणि व्यक्तिमत्वाचं देखील प्रतीक असतं. सध्या केवळ सोन्याचेच नव्हे तर चांदीचे मंगळसूत्र देखील जबरदस्त फॅशनमध्ये आले आहेत. हलक्या फुलक्या आकर्षक डिझाईन्समध्ये मिळणारी हे मंगळसूत्र आधुनिकतेचा आणि पारंपरिकतेचा सुंदर संगम दाखवतात. साडीवर घालण्यासाठी पारंपरिक लांब मंगळसूत्रांची निवड केली जाते, तर ड्रेस किंवा वेस्टर्न आउटफिटवर शोभून दिसणारी नाजूक आणि स्टायलिश डिझाईन्स सध्या खूपच लोकप्रिय आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत अशाच काही निवडक सिल्वर मंगळसूत्रांचे डिझाईन्स, ज्या आजच्या महिलांना शोभतील, त्यांचा आत्मविश्वास वाढवतील आणि त्यांना एक एलिगंट लुक देतील. तुम्ही ऑफिसला जात असाल, कुठल्या तरी समारंभाला चालला असाल किंवा फक्त तुमच्या दररोजच्या पेहरावात एक स्टायलिश टच हवा असेल तर हे डिझाईन्स नक्कीच तुमच्यासाठी आहेत. सिल्वर मंगळसूत्रांचा एक वेगळाच आकर्षकपणा असतो, खास करून जेव्हा तुम्हाला काहीतरी हटके आणि ट्रेंडी घालायचं असतं, तेव्हा अशा प्रकारच्या मंगळसूत्रांची निवड केल्यास तुमचा संपूर्ण लुकच बदलून जातो. या डिझाईन्समध्ये तुम्हाला मिनी मंगळसूत्र, पार्टीवेअर लांब मंगळसूत्र तसेच मॉडर्न फिनिश असलेले ट्रेडिशनल टचचे मंगळसूत्र पाहायला मिळतील. सिल्वर जरी साड्यांपासून ते वेस्टर्न गाऊनपर्यंत या मंगळसूत्रांची साथ कुठल्याही आउटफिटवर अप्रतिम दिसते. फॅशनेबल आणि हाय क्लास लुकसाठी सध्या बऱ्याच महिलांनी अशा मंगळसूत्रांचा पर्याय निवडला आहे. जर तुम्हीही तुमच्या दागिन्यांच्या कलेक्शनमध्ये काहीतरी नवीन आणि हटके जोडायचा विचार करत असाल तर हे डिझाईन्स नक्कीच पहा. व्हिडिओमध्ये दाखवलेले सर्व डिझाईन्स ट्रेंडिंग असून त्यांचा वापर अनेक महिलांनी वेगवेगळ्या प्रसंगी केला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचं फेवरेट डिझाईन कमेंटमध्ये सांगा आणि अजून अशाच फॅशन टिप्ससाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.